मित्रांनो, हा जो खाली व्हिडिओ पाहताय ना तुम्ही, या व्हिडिओमध्ये भारतातली दोन चित्र स्पष्ट दिसत आहेत, है ना. भारतातली दोन चित्र स्पष्ट दिसत आहेत. एक चित्र असं सांगतंय की या देशातली जी ब्राह्मणवादी धर्मव्यवस्था आहे तिने माणूस कसा घडवला, आणि दुसरी घटना हे सांगत आहे की या देशातली जी संविधान व्यवस्था आहे तिने माणूस कसा घडवला. आता हे प्रत्येकाचं ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. कोणाला धर्मव्यवस्था स्वीकारून चाबूक घेऊन भीक मागत फिरायचं आहे का टाय कोट सूट बूट घालून भारतातच नव्हे तर विदेशामध्ये सुद्धा सन्मानाने जगायचं आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण ही दोन चित्र अतिशय बोलकी आहेत. धर्मव्यवस्था ज्या लोकांनी नाकारली ते आज सूट बूट कोट घालून जगतायत हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. पण जेव्हा मागच्या काही दिवसापासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून आमचा उद्धार झाला असं म्हणणारे बरेचसे पोस्ट, मोठे मोठे लेख, मोठे मोठे आर्टिकल्स, मोठे मोठे तत्वज्ञान, लंडनमधून संग्राम पाटलांचे व्हिडिओज, असं बरंचसं काही मागच्या काळामध्ये मी पाहत होतो. मी त्या विषयावर बोललो नाही, पण आज त्या विषयावर बोलण्याची संधी आलेली आहे. मुळात जे लोक बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून आमची सुधारणा झाली असं म्हणतायत ना, त्या लोकांना मला ह्या ह्याच व्हिडिओमध्ये संदर्भ देऊन सांगायचं आहे. आता हा जो रणदिवे नावाचा मुलगा आहे त्याने अजूनही हिंदू धर्म सोडला नाही. तो कालही मांग होता, आजही मांग आहे. जरी तो स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेत असला, कारण आरक्षणाचा लाभार्थी असल्यामुळे आणि तो आरक्षणाचा लाभार्थी आहे याची जाणीव त्याला झाल्यामुळे आणि आरक्षण हे बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाल्यामुळे तो स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेत असू शकतो, त्यात दुमत नाही. पण त्याची जी प्रगती झालेली आहे ना आज, ही आरक्षणामुळेच झालेली आहे. आणि तो लंडनला जो गेलाय ना तो आरक्षणामुळेच गेलेला आहे हे विसरून चालणार नाही. हीच परिस्थिती आजही महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या सगळ्याच बौद्धांची आहे, पण ते वास्तव स्वीकारत नाहीत. बुद्धाबद्दल आजही महाराष्ट्रातल्या बौद्धांना दोन टक्के सुद्धा माहिती नाही हो. ते आम्ही बौद्ध झालो म्हणून आमचा विकास झाला म्हणून सांगतायत. आता काय सांगावं आणि काय नाही. मग बौद्ध झाले म्हणून जर तुमचा विकास झाला असेल तर मग तुम्ही आरक्षणाचे फायदे का घेता, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. मुळात बौद्धांचा विकास हा फक्त बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे नाही झाला, तर त्याला कारणीभूत आरक्षण सुद्धा आहे हे विसरता येत नाही.
ही हे त्याचं उदाहरण आहे. हा झाला दुसरा विषय. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला मला तुम्हाला एक तिसरा विषय सांगायचा आहे, तो म्हणजे हातामध्ये चाबूक घेऊन उघड्या अंगावर फटके मारत फिरणारा जो तो तरुण आहे ना, तो हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू साहित्य, हिंदू तत्वज्ञान आणि एकंदरीतच ब्राह्मणवादाशी प्रामाणिक आहे. जरी तो गुलाम आहे तरी तो त्याच्या धर्म, संस्कृती, साहित्य, तत्वज्ञान याच्याशी प्रामाणिक आहे. मला सांगा, हा कोट घातलेला स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारा ढोंगी हा तुम्हाला प्रामाणिक वाटतो का? आपण एका मांगाचं चित्र चाबूक मारून घेताना दाखवतोय तर दुसऱ्या मांगाचंच चित्र टायकोट घातलेलं दाखवतोय. टायकोट घातलेला मांग आणि हातात चाबूक घेतलेला मांग दोघही मांगच आहेत, दोघही ब्राह्मण धर्माचेच आहेत, दोघही ब्राह्मण धर्माचेच रक्षक आहेत. पण एक ढोंग करतोय आंबेडकरवादी असल्याचं, तर दुसरा मात्र प्रामाणिकपणे त्याच्या संस्कृतीचं रक्षण करतोय. जरी त्याची संस्कृती कशीही असू द्या, तो मांग म्हणून रस्त्यानं फिरायला लाजत नाही. त्यामुळं आंबेडकरवादी होण्याचं जे ढोंग करतायत ना, ते सुद्धा मांग आहेत हे विसरू नका, आणि हा सुद्धा मांग आहे हे सुद्धा विसरू नका. मला यातून सांगायचं इतकंच आहे, सगळ्यात महत्त्वाची बाब इतकी अशी आहे की बाबासाहेब आंबेडकर स्वीकारत असताना बाबासाहेब आंबेडकर स्वीकारत असताना आंबेडकर वाद स्वीकारत असताना मांग ही जात जी आहे ना ती सोडावी लागते. आणि ती न सोडता जे लोक स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात, खरे तर हे गद्दार आहेत, आंबेडकरवादी नाहीत. ज्या जातीमध्ये जो व्यक्ती जन्मलेला आहे तो त्याच जातीत राहून आंबेडकरवादी होऊ शकत नाही. आणि तसा आंबेडकरवादी होण्याचं ढोंग कोणीही करू नये. ही दोन चित्र स्पष्ट ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत म्हणून मी हे मुद्दाम लिहिलं. पहिला विषय होता मांगाचा, दोन मांग आपण त्या चित्रामध्ये पाहतोय. दुसरा बौद्धांचा होता आणि तिसरा आंबेडकरवादाच्या नावानं ढोंग करणाऱ्यांचा होता. अशा ढोंगी लोकांपासून पण सावध राहा. कुठलाही व्यक्ती मांग राहून, चांभार राहून, ढोर राहून, महार राहून आंबेडकरवादी होऊ शकत नाही. आणि जर आंबेडकरवादाची परिभाषाच तशी बनवली असेल तर बुद्धाला वगळून आंबेडकरवादी होऊच शकत नाहीत.